नमस्कार, मी अनैशा वाहन चालक कामगार संघटना संस्थापक अध्यक्ष सूरज उपरे. आज दिनांक सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोज शनिवारला आम्ही संघटनेच्या माध्यमातून ए आर एस कंपनीच्या काम बंद आंदोलन करण्यासाठी इथं उपस्थित झालो. आणि काम बंद करण्याचा विषय म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून, अनेक दिवसापासून ए आर एस कंपनी हे ड्रायव्हरावर अन्याय अत्याचार करत आहे. त्या संद अ, संदर्भामध्ये त्यांचा अन्याय अत्याचार दूर करण्यासाठी, त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही वीस अकरा जून दोन हजार तेवीसला कंपनीला एक अल्टिमेट दिलं होतं आणि त्या अल्टिमेटच्या माध्यमातून आपण ड्रायव्हरांच्या समस्या, मागण्या दिलेल्या होत्या. त्या अल्टिमेटला कसल्याही प्रकारच्या कंपनीने प्रतिसाद दिला नाही. त्या कारणाने आम्ही वीस जून दोन हजार तेवीसला कंपनीचे कामबंद आंदोलन केले आणि त्या आंदोलनादरम्यान कंपनीचे व्यवस्थापक, मॅनेजर येऊन आमच्या काही मागण्या पूर्ण केल्या असे त्यांनी जाहीर लिहून दिले. आणि तरी काही मागण्या पूर्ण केल्या आणि काही मागण्याला युटर्न घेऊन त्याही पुन्हा परत तसेच ड्रायव्हरावर अन्याय अत्याचार करणं सतत चालू ठेवले. त्यामध्येच हिट अँड रन हा कायदा आला आणि त्या कायद्यामध्ये आंदोलन करत असताना, आमच्या हक्कासाठी आंदोलन करत असताना आमचे ड्रायव्हर बांधव गाड्या उभ्या केल्या आणि आंदोलनाला समर्थन देऊन आपले आंदोलन कसे यशस्वी करता येईल त्यासाठी प्रयत्न करत असताना गोखरेजी आज आमच्यासोबत उपस्थित आहे, त्यांनी होते. तर त्या माध्यमातून यांच्या कंपनीमधून जबरदस्ती करून, कंपनीच्या माध्यमातून आयडिया बंद करून त्यांना कामावरून काढून टाकण्याच्या धमक्या, अशा काही प्रकाराच्या धमक्या यांना देण्यात आल्या होत्या. त्या माध्यमामध्ये आमचे संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनंतभाऊ रामटेके यांनी परत कंपनीला निवेदन दिलं आणि याच्या आयडिया खोलण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आणि यांच्या आयडिया खोलल्या. आणि परत आजही त्या कंपनीची मुजोरी एवढी वाढलेली आहे का ड्रायव्हरावर जो अन्याय अत्याचार होत आहे त्या कंपनी थांबवायला आजही तयार नाही आणि आजही अन्यायग्रस्त ड्रायव्हर बिचारा अन्यायाला बळी पडूनच तिथं काम करत आहे. या या अन्यायाला बळी पडून काम करण्याचा कारण म्हणजे त्यांना कामावरून आम्ही काढून टाकू अशा धमक्या त्यांना देत असतात. त्या कारणाने आम्ही आज सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी इथं ए आर एस ट्रान्सपोर्ट कंपनीचे काम बंद आंदोलन करण्यासाठी इथं जमलेलो आहोत. आणि या आंदोलनादरम्यान इथल्या ड्रायव्हरांना आपले हक्क अधिकार नकोसे आहे असं मला दिसून येत आहे. त्याकरता आम्ही इथं आज या आंदोलनाची स्थगिती घेतली आणि यानंतर आम्ही ह्याच कंपनीचे आंदोलन पूर्ण ड्रायव्हरांना आमच्या विश्वासात घेऊन यांच्या स्वतःच्या हक्कासाठी आम्ही अविरत प्रयत्न करू आणि जोपर्यंत आम्ही यांना न्याय मिळवून देणार नाही तोपर्यंत आम्ही लढत राहू आणि यांना न्याय दिल्याशिवाय संघटन मागं हटणार नाही असं मी यांना विश्वास देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता.
त्यांच्याकरता चालू केला.